शेतकऱ्यांच्या विविध मागण्याला घेऊन आज मंगळवारी चंद्रपूर नागपूर महामार्गावरील खांबाडा येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात माजी राज्यमंत्री आणि प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू हे स्वतः चक्काजाम आंदोलनात सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे चंद्रपूर नागपूर महामार्गावरची वाहतूक 1.5 तास पूर्णपणे ठप्प झाली होती. विदर्भात शेतकऱ्यांची अवस्था अतिशय खराब असून धान, सोयाबीन आणि कापूस पीक पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे आणि जे पीक हाती आलंय त्याला देखील भाव नाही. पालकमंत्री उईके अजून कोणाच्याही धुऱ्यावर गेलेले नाही. मुख्यमंत्र्यांनी अजून आढावा बैठक देखील घेतलेली नाही. त्यामुळे जोपर्यंत कर्जमाफी आणि हमीभाव मिळत नाही तोपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात असेच आंदोलन सुरू राहील, असे बच्चू कडू यांनी सांगितले.
आणि हे इथल्या शेतकऱ्यांना चक्काजाम केलेला आहे. विदर्भात अतिशय वाईट अवस्था आहे. धान उत्पादक शेतकरी मेला, सोयाबीन, कापूस काही हाती येणार नाही आणि आलेल्या मालाला सुद्धा भाव नाही आहे. पालकमंत्री उईके आहे, ते आलेच नाही. अजून कोणाच्या शेतकऱ्याच्या धुऱ्यावर घेतलं नाही, साध्या बैठकी नाही आहे. तो कलेक्टरला 20 दिवस अगोदर निवेदन दिलं, त्यानं काल उत्तर दिलं. अरे तुम्ही फक्त का रेतीच्या गाडीवर लक्ष ठेवता का? इथं शेतकरी रोज मरता आहे. आज अर्ध्यापेक्षा कमी उत्पादन घटलेलं आहे. तर आम्ही पाहतोय आजार, प्रचंड रोग सोयाबीनवर आलेला आहे. बियाणं चुकीच्या पद्धतीनं दिल्या गेले. मुख्यमंत्री विदर्भातला आहे, इथून 100 किलोमीटरवर मुख्यमंत्र्याचं घर आहे आणि मुख्यमंत्री सुद्धा यावर साधा आढावा घेत नाही, बोलत नाही. कर्जमुक्ती आणि हमी भाव जेथपर्यंत तुम्ही घोषणा करत नाही तसे आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात रोज एका एका जिल्ह्यात दोन दोन आंदोलन झाले. एकरी देतं 5,000, तुम्ही काय देणार आहे? लुटलं जास्त आणि म्हणजे लूट आहे ती लूट वापसी आमची केली पाहिजे, कर्जमुक्ती केली पाहिजे आणि हमी भाव दिला नाही तर आम्ही पाहतोय आम्ही सळो का पळो करून टाकू.